नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत आसंगी तालुका जत जिल्हा सांगली येथील तुकाराम पाटील यांच्या या शेतामध्ये आलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून रत्नागिरी येथील चिरा दगड सप्लायर आहेत ते. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रत्नागिरी मधून चिरा दगड या ठिकाणी ते स्वतः मागवतात. आपण जर बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचे हे दगड आहेत, लाल कलरचे दगड आहेत. आणि बांधकाम जर आपण करत असताना हे बांधकाम अतिशय चांगल्या पद्धतीनं होतं आहे. जर मातीच्या विटा आणि जर चिरा दगड जर बघितलं तर ह्याची लाईफ जास्त आहे, साधारण 100 ते 125 वरचे ह्याची लाईफ आहे. त्यामुळे चिरा दगडाच्या दगड या ठिकाणी अतिशय जोरदारपणे या ठिकाणी तालुक्यामध्ये जातात, याला मागणीसुद्धा जास्त आहे. साधारण 56 रुपयाला एक दगड या ठिकाणी बसतोय. 1000 जर दगड तुम्ही घेतला तर साधारण 56,000 रुपये त्यांना द्यावे लागतात. घरपोच सेवा त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून सुरू केलेली आहे. मजबूत जर बांधकाम करायचं असेल तर दगडाशिवाय पर्याय नाही. पूर्वी काळे फाशान दगड असायचे, मात्र आता ती पद्धत आता बंद झालेली आहे, फाशान दगड मिळत नाहीत. मात्र कोकणातून खास करून या ठिकाणी चिरा दगड अतिशय चांगल्या पद्धतीचं ते गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी देतात. तुम्ही जर फोन केला तर ते स्वतः या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी ते पाठवतात. माझ्या समवेत तुकाराम पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. तुकाराम तायपा पाटील.
पाटील. कुठं आणताय दगड?
रत्नागिरी चिरा दगड आणतो.
हां, बरं.
मग स्वस्त.
समजा जर कुणाला पाहिजे असतील तर फोन केल्यानंतर ते दगड तुम्ही पोच करू शकताय?
हां, 1-2 दिवस लागलं मला, 2 दिवसात तुम्हाला देतो.
हां, 2 दिवसात पोच करताय तुम्ही.
हां,
एका दगडाची काय किंमत आहे? 56 रुपये.
56 रुपयाला एक दगड मिळतो.
आणि 1000 दगड पाहिजे असेल तर
1000 56,000 रुपयाला 1000 दगड मिळतो.
56,000 रुपयाला 1000 दगड देतात. हां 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 हां, इकडे या. हां, मग हे जर बांधकाम कसं होतं, मजबूत होतं?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर बांधकाम होतं.
ही दगड बघा ना तुम्ही, मजबूत दगड आहे.
हां हां हां, मजबूत दगड आहे.
तुम्हाला प्रामाणिकपणाने देणार मी.
हां हां हां.
मी 10 वर्षाला करतो.
आता हां, आतापर्यंत तालुक्यामध्ये किती लोकांना दिले तुम्ही?
हा, 1000 लोकांनी दिलीत.
1000 लोकांना दिले.
हा,
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे तुम्हाला?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
हां हां हां. विटा ज्या मातीच्या विटा आहेत लाल कलरच्या, त्या विटा आणि ह्यामध्ये फरक काय आहे?
एक नंबर, एक नंबर आहे.
हां, तुमचा दगड चांगला आहे आणि मातीच्या विटा
हो हो, एक नंबर चांगला आहे. मातीच्या बरोबर नाही तो साहेब, नाही नाही, एक नंबर चांगला आहे.
बरोबर नाहीत. हां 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 हां. तुम्ही ट्रकमधून आणताय का ट्रॅक्टरमधून पोच करताय?
माझे 22 टायर गाडी असते, 16 टायर असते, त्यात मी गाडीत आणून पोच करतो माणसांना.
हां हां हां.
चांगलं आहे, एक नंबर
तुमचा फोन केला की तुम्ही पोच करताय?
पोच करतो. हो,
पैसे कसे द्यायचे तुम्हाला? काय गुगल पेने द्यायचे काय, डायरेक्ट आणून द्यायचे काय?
नाही, कॅश बी असते, फोनपे बी असतं, सगळं असतो.
असतो.
हां, दोन्ही असतो.
तुम्ही मग पैसे पोच करून फोन केल्यानंतर तुम्हाला ते दगड तुमच्या जागेवर पोच करतात.
हो, बरोबर.
हां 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 एकंदरीत तालुक्यामध्ये लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
चालतंय, एक नंबर चांगला.
आता पण कुठल्या कुठल्या गावाला दिलेत?
करजगी दिलंय, बोरगी दिलंय, हायनाळ, उमदी, हाताळी, इंडीला दिलो.
कर्नाटक पण देत?
हो, कर्नाटक पण देतो, हो.
कर्नाटक, महाराष्ट्रात दोन्ही ठिकाणी काम चालू आहे तुमचं?
देतो देतो.
नेमकं दगड कुठं आणताय?
रत्नागिरी.
हां.
हा.
तुम्ही बघितले खानते जाऊन?
हो, बघितलं की, हो.
होय. समजा जर आज जर जर दगड पाहिजे असतील तर किती दिवसापूर्वी तुम्हाला सांगायला 4 दिवस तुम्हाला अगोदर सांगायचे.
4 दिवस लागतात, 4 दिवस. आधी बुकिंग 4 दिवस मला करावं लागतंय, त्यामुळं.
आणि तुम्ही त्यानंतर जागेवर जाऊन तिथं पोच करताय?
पोच करतो, हो.
ओके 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 धन्यवाद.
प्रामाणिकपणानं मी पोच करतो.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत माननीय तुकाराम पाटील. गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये चिरा दगड जे लाल कलरचे आहेत त्याचे सप्लायर आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचे दगडं प्रामाणिकपणे ते लोकांना पोच करतात. तुम्ही जर त्यांना 4 दिवसापूर्वी जर निरोप दिला तर तुम्हाला ते दगडं अगदी ट्रकमधून तुमच्या घरपोच करतात. अतिशय चांगल्या पद्धतीचं मजबूत जे बांधकाम म्हणतात ते बांधकाम या दगडाच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आहे. धन्यवाद. ओके ओके, बस काय झालं का रे?
हे बघा बाजूला.
पडेल हा, फक्त परत हलू नका, इथं थांबा. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत आसंगी तालुका जत जिल्हा सांगली येथील तुकाराम पाटील यांच्या या शेतामध्ये आलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून रत्नागिरी येथील चिरा दगड सप्लायर आहेत ते. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रत्नागिरी मधून चिरा दगड या ठिकाणी ते स्वतः मागवतात. आपण जर बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचे हे दगड आहेत, लाल कलरचे दगड आहेत आणि बांधकाम जर आपण करत असताना हे बांधकाम अतिशय चांगल्या पद्धतीनं होतं आहे. जर मातीच्या विटा आणि जर चिरा दगड जर बघितलं तर ह्याची लाईफ जास्त आहे. साधारण 100 ते 125 वरचे ह्याची लाईफ आहे. त्यामुळे चिरा दगडाच्या दगड या ठिकाणी अतिशय जोरदारपणे या ठिकाणी तालुक्यामध्ये जातात. याला मागणीसुद्धा जास्त आहे. साधारण 56 रुपयाला एक दगड या ठिकाणी बसतोय. 1000 जर दगड तुम्ही घेतला तर साधारण 56,000 रुपये त्यांना द्यावे लागतात. घरपोच सेवा त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून सुरू केलेलं आहे. मजबूत जर बांधकाम करायचं असेल तर दगडाशिवाय पर्याय नाही. पूर्वी काळे फाशान दगड असायचे, मात्र आता ती पद्धत आता बंद झालेली आहे. फाशान दगड मिळत नाहीत. मात्र कोकणातून खास करून या ठिकाणी चिरा दगड अतिशय चांगल्या पद्धतीचं ते गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी देतात. तुम्ही जर फोन केला तर ते स्वतः या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी ते पाठवतात. माझ्या समवेत तुकाराम पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तुकाराम तायपा पाटील.
पाटील. कुठं आणताय दगड?
रत्नागिरी चिरा दगड आणतो.
हां, बरं.
बाई स्वस्त.
समजा जर कुणाला पाहिजे असतील तर फोन केल्यानंतर ते दगड तुम्ही पोच करू शकताय?
हा, 1-2 दिवस लागले मला.
हां,
2 दिवसात तुम्हाला देतो.
2 दिवसात पोच करताय तुम्ही.
हा,
एका दगडाची काय किंमत आहे? 56 रुपये.
56 रुपयाला एक दगड मिळतो.
आणि 1000 दगड पाहिजे असेल तर
1000 56,000 रुपयाला 1000 दगड मिळतो.
56,000 रुपयाला 1000 दगड देतात. हां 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 इकडे या. हां, मग हे जर बांधकाम कसं होतं याचं? मजबूत होतं?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर बांधकाम होतं.
ही दगड बघा ना तुम्ही, मजबूत दगड आहे.
हां हां हां, मजबूत दगड आहे.
तुम्हाला प्रामाणिकपणाने देणार मी.
हां हां हां.
मी 10 वर्षाला करतो.
आता हां, आतापर्यंत तालुक्यामध्ये किती लोकांना दिले तुम्ही?
हा, 1000 लोकांनी दिलीत.
1000 लोकांना दिले.
हा,
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे तुम्हाला?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
हां हां हां. विटा ज्या मातीच्या विटा आहेत लाल कलरच्या, त्या विटा आणि ह्यामध्ये फरक काय आहे?
एक नंबर, एक नंबर आहे.
हां, तुमचा दगड चांगला आहे आणि मातीच्या विटा
हो हो, एक नंबर चांगला आहे. मातीची बरोबर नाही तो साहेब, नाही नाही, एक नंबर चांगला आहे.
बरोबर नाहीत. हां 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 हां. तुम्ही ट्रकमधून आणताय का ट्रॅक्टरमधून पोच करताय?
माझे 22 टायर गाडी असते, 16 टायर असते, त्यात मी गाडीत आणून पोच करतो माणसांना.
हां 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 तुमचा फोन केला की तुम्ही पोच करताय?
चांगलं आहे, एक नंबर पोच करतो. हो,
पैसे कसे द्यायचे तुम्हाला? काय गुगल पेने द्यायचे काय डायरेक्ट आणून द्यायचे काय?
नाही कॅश बी असते, फोन पे बी असते, सगळं असतो.
असतो. म्हणजे तुम्ही मग पैसे पोच करून फोन केल्यानंतर तुम्हाला ते दगड तुमच्या जागेवर पोच करतात.
हां, दोन्ही असतं. हो, बरोबर बरोबर बरोबर, चालतं
हां हां हां. एकंदरीत तालुक्यामध्ये लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
चालतं. एक नंबर चांगला आहे.
आता पण कुठल्या कुठल्या गावाला दिलेत?
करजगी दिलंय, बोरगी दिलंय, हायनाळ, उमदी, हाताळी, इंडीला दिलो.
हां हां हां. कर्नाटक पण देत आहे?
हो, कर्नाटक पण देतो. हो हो, देतो देतो.
कर्नाटक महाराष्ट्रात दोन्ही ठिकाणी काम चालू आहे तुमचं.
इंडी, रत्नागिरी.
नेमकं दगड कुठं आणताय? हां, तुम्ही बघितलं खानते जाऊन?
हा, हो, बघितली की. हो,
होय. समजा जर आज जर दगड पाहिजे असतील तर किती दिवसापूर्वी तुम्हाला सांगायला लागतं?
4 दिवस लागतात, 4 दिवस.
4 दिवस तुम्हाला अगोदर सांगायचे.
हा, आधी बुकिंग 4 दिवस मला करावं लागतंय, त्यामुळं
हां, आणि तुम्ही त्यानंतर जागेवर जाऊन तिथं पोच करताय.
पोच करतो. हो, प्रामाणिकपणाने मी पोच करतो.
ओके ओके ओके. धन्यवाद धन्यवाद. हे होते माझ्या समवेत माननीय तुकाराम पाटील. गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये चिरा दगड जे लाल कलरचे आहेत त्याचे सप्लायर आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचे दगडं प्रामाणिकपणे ते लोकांना पोच करतात. तुम्ही जर त्यांना 4 दिवसापूर्वी जर निरोप दिला तर तुम्हाला ते दगडं अगदी ट्रकमधून तुमच्या घरपोच करतात. अतिशय चांगल्या पद्धतीचं मजबूत जे बांधकाम म्हणतात ते बांधकाम या दगडाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.